ग्रामपंचायत हद्दीत केलेल्या इलेक्ट्रिक कामाचे बिल मंजूर करण्यासाठी केलेल्या मदतीच्या मोबदल्यात रुपये घेताना पंचायत समितीच्या कनिष्ठ अभियंत्याला सयाजी चौगुले पद कनिष्ठ अभियंता तालुका पंचायत समिती माळशिरस जिल्हा सोलापूर वर्ग तीन असे अभियंत्याचे नाव आहे यातील तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावे शासकीय इलेक्ट्रिकल कामे करण्यासाठीचा शासकीय परवाना असून त्यासाठी त्यांनी एक फर्म स्थापन केली आहे या फर्मद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत येणारी सर्व प्रकारची इलेक्ट्रिक कामे करण्यात येत असतात या फर्मला मिळणारी शासकीय इलेक्ट्रिक कामे करण्यासाठी तसेच केलेल्या कामाच्या बिलासाठीचा पाठपुरावा करण्यासाठी तक्रारदाराच्या पत्नीने तक्रारदाराला अधिकारपत्र दिलेले आहे तक्रारदाराने फर्मच्या वतीने फळवणी ग्रामपंचायत तालुका माणशेरी जिल्हा सोलापूर येथे शासकीय इलेक्ट्रिक काम पूर्ण केले त्याबाबतचे बिल त्यांना मिळाले तसेच त्यांनी पिलीव ग्रामपंचायती अंतर्गत केलेल्या रोड लाईटच्या कामाच्या बिलाच्या अनुषंगाने पाठपुरावा करत असताना तक्रारदार हे यातील लोकसेवक शशिकांत चौगुले कनिष्ठ अभियंता यांच्याकडे गेले त्यांनी तक्रारदाराकडे पळव ग्रामपंचायत अंतर्गत केलेल्या कामाचे बिल मिळवून देण्यासाठी आणि केलेल्या मदतीच्या मोबदल्यात चौतीस हजार रुपये आणि पिलीव ग्रामपंचायतीच्या हद्दीत केलेल्या कामाच्या बिलासाठी गरज असलेल्या मदतीच्या मोबदल्यात तेहतीस हजार रुपये एकूण सदुसष्ट हजार रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार लाचलुसरूत प्रतिबंधक विभाग पुणे येथे दिली सदर तक्रारदार यांच्या प्राप्त तक्रारीची समक्ष पडताळणी केली असता लोकसेवक शशिकांत चौगुले यांनी तक्रारदार यांनी केलेल्या दोन ग्रामपंचायतींच्या हद्दीत केलेल्या इलेक्ट्रिकल कामाच्या बिल मंजुरीसाठी मदतीच्या मोबदल्यात तसेच तक्रारदाराने इतरत्र केलेल्या कामाचे भविष्यात बिल मिळवून देण्यासाठी तक्रारदाराकडे एक लाख रुपयांच्या लाचेची मागणी करून लोकसेवक शशिकांत चौगुले यांनी तक्रारदार यांच्याकडून एकूण पाच मागण्यांपैकी एकूण लाच मागणी रकमेपैकी पन्नास हजार कार्यालय माळशिरस जिल्हा सोलापूर या ठिकाणी स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले लोकसेवक शशिकांत चौगोले यांच्या विरुद्ध माळशिरस पोलीस स्टेशन सोलापूर येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीशे चे कलम सात अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे